श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षामध्ये जे पंधरा दिवस असतात तर या पंधरा दिवसांपैकी तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तर एका झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला अगदीच दररोज शक्य असेल तर तुम्ही दररोज हा उपाय करू शकता आणि दररोज शक्य नसेल तर या पंधरा दिवसामध्ये कोणत्याही एका दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरी आपला जो काही पितृदोष आहे, कितीही प्रखर कितीही जुना पितृदोष असू द्या तर तो नक्की नष्ट होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या संपतात. आपली अडलेली जी कामे आहेत तर ती मार्गी लागतात, आपल्या घराची प्रगती होते. तर असं कोणतं झाड आहे की ज्याला आपल्याला पितृपक्षामध्ये स्पर्श करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला या झाडाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि या झाडाखाली आपल्याला प्रदोषकाळी दिवा जो आहे तर तो सुद्धा लावायचा आहे. तर हीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. आता आपल्याला कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे तर हे पाहण्या अगोदर आपल्याला पितृदोषासाठी काही उपाय आहेत, अगदी छोटे छोटे उपाय आपण पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, या पितृपंधरवड्यामध्ये दररोज इष्टदेवता आणि कुलदेवतेची मनोभावे पूजा सेवा करायची आहे. इष्टदेव म्हणजे काय, तर आपले कुलदैवत असेल, कुलदेवी असेल तर ते सोडून इतर देव जे आपल्या देवघरामध्ये असतात तर ते इष्टदेव. त्याचप्रमाणे कुलदैवत असतं, कुलदेवी असते, तर ह्या सर्वांची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे दररोज संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही तुमच्या घरामध्ये दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्यावरती तुम्ही पूर्वजांचे फोटो लावू शकता, त्या फोटोंची रोज पूजा करू शकता, त्यांना रोज हार घालू शकता. त्याचप्रमाणे दररोज पितृस्तोत्र, पितृकवचाचे तुम्ही पठण जे आहे तर ते करू शकता. पितृदोषापासून मुक्तता मिळावी म्हणून गरीब मुलींची लग्ने करून देणे तर हा सुद्धा एक पितृदोषावरचा उपाय सांगितला जातो. त्याचप्रमाणे गोरगरिबांना, गरजूंना तुम्ही दान करा, मग तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा. तसेच तुमच्या पूर्वजांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत तर ते बनवून तुम्ही गरीब गरीब आणि गरजू ज्या व्यक्ती आहेत तर त्यांनासुद्धा खायला देऊ शकता. त्याचप्रमाणे गाईला तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ तुमच्या घरामध्ये जे काही बनवाल तर त्यातला एक घास नक्की द्या. याचप्रमाणे आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. आता या झाडाला स्पर्श केल्यामुळे पितृदोष जो आहे तर तो कमी होणार आहे. त्याचबरोबर आपला शनिदोष जो आहे तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होत असते. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, आपला पितृदोष कमी व्हावा, शनिदोष कमी व्हावा तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे आणि स्पर्श सुद्धा करायचा आहे. आपण जेव्हा ही वस्तू अर्पण करतो तर त्यावेळेला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि हे झाड म्हणजे काय तर पिंपळाचं झाड, ज्याला आपण पिंपळ वृक्ष म्हणत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्षाला शुभ आणि पूजनीय मानलेले आहे. त्याचप्रमाणे आपण या पिंपळाची जर पूजा केली तर आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होत असतात आणि त्यांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळत असतात. तसेच शनीचा त्रास कमी होण्यासाठी सुद्धा पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती केली जाते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पिंपळाचे झाड हे खूप शुभ मानले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि समृद्धी सुद्धा प्राप्त होत असते. बुद्धांपासून अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केलेले आहे. पिंपळाच्या मुळामध्ये श्रीहरी, विष्णू, केशव तसेच फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास आहे. पिंपळ वृक्ष म्हणजेच भगवान विष्णूचे एक रूप आहे. त्याचप्रमाणे पिंपळाचं झाड म्हणजे आपल्या पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान सुद्धा आहे. आता आपण पिंपळ वृक्षाला काही वस्तू अर्पण केल्या किंवा पिंपळ वृक्षाची आपण जर नित्यनियमाने पूजा केली तर आपला शनिदोष जो आहे तर तो कमी होतो असं स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे. पिंपळाचे जे झाड आहे तर त्याची आपण पूजा केल्याने विष्णू आणि लक्ष्मी यांचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा सुद्धा घालायच्या आहेत, ज्यामुळे आपली सर्व पापे नष्ट होतात आणि पूर्वजांचा आपल्याला आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. तुम्ही दररोज या पितृपक्षामध्ये जर पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर नक्कीच तुमचा कितीही जुना प्रखर पितृदोष असेल तर तो कमी व्हायला मदत होत असते. त्याचप्रमाणे पिंपळावरती नेहमी शनीची छाया असते, त्यामुळे शनिदोष जो आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पिंपळ वृक्षाची पूजा कशी करायची, तर बघा तुम्हाला दररोज ही पूजा करायची आहे किंवा तुम्हाला शक्य असेल तेव्हा किंवा तुम्ही शनिवारी केली तरीसुद्धा चालेल. साडेसहा ते साडेसात या प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळची साडेसहा ते साडेसात ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेला माता लक्ष्मी फिरत असते. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा तयार करणे शक्य नसेल तर तुम्ही निरंजन किंवा पंती घेऊ शकता. यामध्ये चार वाती आपल्याला घालायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला तिळाचे किंवा मोहरीचेच तेल घालायचे आहे. आता काही कारणाने तुमच्याकडे हे तेल नसेलच तर तुम्ही रेग्युलरचं तेल घालून त्यामध्ये तुम्हाला चार ते पाच मोहरीचे दाणे किंवा काळ्या तिळाचे दाणे टाकायचे आहेत, परंतु शक्यतो तिळाचं किंवा मोहरीचं तेल दिव्यामध्ये वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती तो कणकेचा दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये चार वाती तेल घातलेलं आहे आणि आपल्याला त्या चारही वाती प्रज्वलित करायच्या आहेत. यानंतर आपल्याला आपण जे तांब्याभर पाणी घेतलेलं आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करायची आहेत.
चमचाभर काळे तीळ किंवा काळे उडीद मात्र आवर्जून अर्पण करायचे आहेत. यानंतर पिंपळाच्या झाडाला गोलाकार प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच झाडाजवळ बसून आपल्याला एकशे आठ वेळेला महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे. आणि आपल्याला पिंपळाच्या खोडाला हात लावून माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू यांचं स्मरण करून आपल्या घरामध्ये धनासंबंधीच्या किंवा पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात, आपल्या घरामध्ये पैसा टिकावा, माता लक्ष्मी स्थिर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांचं म्हणजे आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला त्यांचीसुद्धा क्षमा मागायची आहे की त्यांच्या बाबतीत आपल्याकडून नकळतपणे जर काही चुका झाल्या असतील तर आम्हाला क्षमा करा, आमच्यावरती नाराज न राहता आम्ही केलेली सेवा जी आहे तर ती तुम्ही स्वीकारा आणि आम्हाला सुखसमृद्धीचा आशीर्वाद द्या. तर अशी पितरांना सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला घरी परत यायचं आहे. घरी परत येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. तर अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाला पितृपक्षात कोणत्याही दिवशी संध्याकाळच्या वेळेला काय करायचं आहे तर काळे उडीद आपल्याला अर्पण करायचे आहेत. अगदी चिमूटभर काळे उडीद किंवा काळे तीळ जरी अर्पण केले तरीसुद्धा चालेल.